सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, आज पुन्हा एकदा एका मनुवाद्यानं माती खाल्लेली आहे. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये असंख्य मनुवादी किडे वारंवार वळवळ करताना आपल्याला पाहायला मिळून येतात. अशा बऱ्याच किड्यांना आपण ठेचण्याचा, काळं फासण्याचा बराच प्रयत्न केलाय, परंतु यांचं समूळ उच्चाटन मात्र काही होत नाही. असा काही प्रकार पाहिला की मग मात्र तळपायाची आग मस्तकाला गेल्याशिवाय राहत नाही. या महाराष्ट्रातील महापुरुषांविषयी आपल्याला अत्यंत आदर आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, मासाहेब जिजाऊ असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या महापुरुषांना या महाराष्ट्राच्या उन्नतीसाठी, या महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलंय. त्या सर्वच महापुरुषांना आपण मनापासून अभिवादन करतो, त्यांचं पूजन करतो, त्यांचे विचार आत्मसात करण्याचा सतत प्रयत्न करतो. परंतु आपल्या महापुरुषांना गालबोट लावण्याचा प्रकार या महाराष्ट्रामध्ये वारंवार काही मनुवादी किडे सातत्यानं करताना आपल्याला पाहायला मिळून येतात. अनेक लोकांवरती आपण केसेस केल्या, अनेक लोकांना आपण काळं फासलंय, अनेक लोकांना आपण इशारा दिलेत, अनेक लोकांना अक्षरशः आपण सोडलंय, तरी सुद्धा बांधवांनो हे लोक सुधारायला तयार नाहीत. आज आपण एका अत्यंत गंभीर विषयावरती आपण आज प्रतिक्रिया मांडतोय. बांधवांनो, तुम्ही आपलं थंबनेल पाहिलं असेल, एका माथे फिरूनी, मला माहिती नाही तो कोण आहे, त्याला आपण डिस्पोज केल्याशिवाय राहणार नाही, सायबर गुन्ह्याखाली आपण त्याला अटक केल्याशिवाय राहणार नाही. असा हा मनुवादी आहे ज्यांनी फेसबुकच्या पेजवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जाणून बुजून अपमान करण्यासाठी एक पेज तयार केलेला आहे. पेजचं टायटल तुम्ही बघितलं असेल, थंबनेल तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला सुद्धा चीड निर्माण झाली असेल, तुमचा सुद्धा तळपायाची आग मस्तकात गेली असेल. असा हा मनुवादी किडा आहे, त्यांनी हे पेज तयार केलंय, ज्या पेजला त्यांनी टायटल दिलंय, नाव दिलंय चित्रपती शिवाज्या. काय म्हणतोय? चित्रपती शिवज्या. या बांडगुळाची अक्षरशः लायकी सुद्धा नसेल. काय म्हणावं अशा प्रवृत्तीला? कोण आहे हा आणि किंवा कोण आहेत ही अशी लोक? त्याचं पेज तुम्ही बघून घ्या.
तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसेल की हा मनुवादी किंवा हा हरामखोर जो औरंग्याची औरंग्याची पैदास आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तो औरंग्याची पैदास काय म्हणतोय, चित्रपती शिवजा, आणि फोटो कुणाचा दिलाय बघा तुम्ही. म्हणजे हे काम का केलेलं आहे, का तो असं हिनवतोय की तुमच्या माझ्या सारख्यांची माथी भडकली पाहिजे, आम्ही हातामध्ये दगडगोट घेतले पाहिजे, आम्ही एकमेकांची टाळकी फोडली पाहिजे, आम्ही एकामेकांवरती केसेस केल्या पाहिजे. तुम्हाला खात्रीने सांगतो, हे लोक आपल्याला एका वेगळ्या दिशेला नेण्याचा प्रयत्न करत आहेत. यांना वाटतंय या महाराष्ट्रामध्ये हिंदू आणि मुस्लिम दंगली घडल्या पाहिजे. तुम्हाला एक हजार एक टक्क्या सांगतो, हे काम कुठल्याही मुस्लिमाचं बिलकुल नाही, असूच शकत नाही. अशा पद्धतीनं हा आर एस एसच्या पिलावळीतला, आर एस एसच्या ढाबळीमधला तयार झालेला हा सडक्या मेंदूचा शंभर टक्के मनुवादीच आहे. हे आता लपून राहिलेलं नाही. हरामखोरांनो, तुम्ही किती जरी आम्हाला उत्तेजित करण्याचा प्रयत्न केला, किती जरी तुम्ही आम्हाला भडकवण्याचा प्रयत्न केला, जर वारंवार, लक्षात ठेवा हा इशारा या व्हिडिओच्या माध्यमातून, जर तुम्ही वारंवार अशा चुका करत असाल तर महाराष्ट्रामध्ये जे तुम्ही साडेतीन टक्के आहेत हे जानव्या आणि शेंडीवाले, हे साडेतीन टक्के ह्या भारताच्या नकाशात शोधून सुद्धा तुम्हाला सापडणार नाही. म्हणून जी कुणी हे मनुवादी किडे जे असला प्रकार करतात आहेत, वारंवार करतात आहेत, त्या लोकांना तुम्हीच वेळी समज दिली पाहिजे. अन्यथा जर का आमच्या सपाट्यात घावली तर उलट टांगून खालून मिरचीच्या धुऱ्या दिल्या जातील, एवढं मात्र नक्की. आम्ही शोधतोय, सायबर क्राईमकडे गुन्हे दाखल करणारच आहे, पण जर का आमच्या हाताला लागला ना, तुझ्या तोंडामध्ये एक दात सुद्धा शिल्लक राहणार नाही. तुझ्या बरगड्या आहेत ना, त्यातली एक बरगडी सुद्धा शिल्लक व्यवस्थित ठेवणार नाही, एवढं मात्र ठणकावून या ठिकाणी सांगतोय. तुम्ही वारंवार करताय. महासाहेब जिजाऊंचा अपमान केला, छत्रपती संभाजी महाराजांना तुम्ही व्यसनी स्त्री लंपट दाखवण्याचा प्रयत्न केला, छत्रपती शिवाजी महाराजांचं दादोजी कोंडदेवचं गोत्र तुम्ही एक दाखवण्याचा प्रयत्न केला, जिजाऊ महासाहेबांच्या चारित्र्यावर तुम्ही शिंतोडे उडवलेत, छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही सुरत लुटली म्हणून चोर म्हणून हिनवण्याचा प्रयत्न केलाय, कोश्यारींनी एकोरी उल्लेख छत्रपती शिवाजी महाराजांचा केलाय, या देशाचे पंतप्रधान मोदी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा झिरो टोप घालून मीच शिवाजी आहे की काय, माझ्या अंगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा संचार झालाय असा संदेश आणि असं चित्र जगासमोर उमटवण्याचा प्रयत्न केलाय. म्हणून कुणीही जरी छत्रपतींचा आव आणून त्यांचा वेश परिधान करून छत्रपती शिवाजी महाराज होऊ शकत नाही. कुणी छत्रपती शिवाजी महाराजांचं सोंग आणून संभाजी महाराजांचं सोंग घेऊन त्यांचे गुण अंगामध्ये त्यांच्या जाऊ शकत नाहीत.
म्हणून कितीही सूर्यावरती थुकण्याचा प्रयत्न तुम्ही केलात तरी उलटून तुमच्याच तोंडावरती तुमच्याच अंगावरती येणार आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. जो कोणी हा मनुवादी आहे, ज्याने कोणी हे पेज तयार केलेलं आहे आणि त्या पेजला सगळ्यात मोठं दुःख यातना मला या गोष्टीच्या होतात आहेत की त्या पेजला किती फ्रेंड आहेत, तीनशे बावीस. त्या पेजची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. कुणाचं पेज आहे, कोण आहे असा की ज्याने हे असं घाणेरडं पेज तयार केलेलं आहे? चित्रपती चित्रपती शिवजा. अरे तुझ्या बापाचं तरी नाव व्यवस्थित तुला माहिती का रे? औरंगजेबाची औलाद, कुणाची पैदास आहे तू? हा, आईच्या पोटी जन्म घेतलाय का कुत्रीच्या पोटी जन्माला आलेला आहे? सोरे हरामखोरा. आणि जे कोणी ह्या पेजला लाईक केलेलं आहे, शेअर केलेलं आहे, सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना सुद्धा वॉर्निंग आहे, तात्काळ त्या पेजवरून रिमूव्ह व्हा. जे जे कोणी त्या पेजला सुद्धा फ्रेंड असतील ना त्यांचे सुद्धा नावं, हे तीनशे बावीस लोक आहेत, त्यांची सुद्धा नावं आम्ही कागदावर लिहून सायबर क्राईम कडे देणार आहे, गुन्हे दाखल करणार आहे. तुम्ही जर याला ओळखत नसताल तात्काळ या पेजवरून बाहेर पडायचं आहे. या पेजवरती जे कोणी जोशी, कुलकर्णी, आपटे, अभ्यंकर जे कोणी आहेत ना ह्या पेजला एका एकाला शोधून काढणार आहे. हा इशारा या व्हिडिओच्या माध्यमातून. हरामखोरांनो वारंवार चुका करताय, जाणून बुजून चुका करताय. हा, तुम्हाला आहे ना सुट्टी देणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. आत्ताच एका मनुवाद्याने असा प्रयत्न केलाय, त्याच्यावरती आत्ताच आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत. तोच तो मनुवादी, बरोबर ओळखलं तुम्ही, राहुल सोलापूरकर. छत्रपती शिवाजी महाराजांनी लाच घेतली म्हणून त्यांनी हिनवलंय, त्याच्यावरती आत्ताच गुन्हे दाखल केलेत. पोलीस स्टेशनमध्ये त्याला तात्काळ अटक करा म्हणून आम्ही शेवटचा इशारा दिलेला आहे. देवेंद्र फडणवीसांनी काल परवा प्रेस घेऊन सांगितलंय मुलाखत, सायबर क्राईमसाठी वेगळा सेल निर्माण केला जाईल, कारण अत्यंत घाणेरडी पेज या फेसबुकवरती, युट्यूबवरती आणि इंस्टाग्रामवरती तयार केलेले आहेत. कुणाच्याही चेहरे कुणाला लावून, तुम्ही या स्क्रीनवरती बघा, छत्रपती शिवाजी महाराजांना मोदींचा चेहरा लावला गेलाय, तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती पाहू शकताय. कहा राजा भोज और कहा गंगू तेली, कहा छत्रपती शिवाजी महाराज और कहा ये नरेंद्र मोदी. अवकात आहे क्या? अरे अवकातीत राहून तरी करायचं, बघायची ना आपली केवढी मोठी अवकात आहे. अरे तो राजा आहे जो साडेतीनशे वर्षे ज्याचा इतिहास कुणालाही पुसता आले नाही आणि पुसता येणार नाही.
या पृथ्वीवरती जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मासाहेब जिजाऊ हे नाव चिरंतर जिवंत राहणार आहे. त्यांचा इतिहास कुणालाही पुसता येणार नाही. परंतु काही जाणीवपूर्वक किडे आणि भिडे जाणीवपूर्वक करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करायचा, संभाजी राजांचा करायचा, बाबासाहेब आंबेडकरांचा करायचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा करायचा, हा प्रकार या मातीमध्ये खपवून घेतला जाणार नाही. छत्रपतींच्या पदस्पर्शानं, छत्रपतींच्या, संभाजीराजांच्या, मासाहेब जिजाऊंच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. या मातीमध्ये आमच्या हजारो पूर्वजांचं रक्त सांडलेलं आहे. मराठ्यांचा रक्तरंजित इतिहास या मातीचा आहे. असल्या प्रकार आम्ही या महाराष्ट्रामध्ये खपवून घेणार नाही. तुमचा चौरंगा केल्याशिवाय एक दिवस आम्ही गप्प बसणार नाही, एवढं लक्षात ठेवा. फक्त आमच्या हातात सापडू द्या, मग तुम्हाला कळेल. आम्ही फक्त बोलत नाही, आम्ही करून सुद्धा दाखवतो, एवढं लक्षात ठेवा. म्हणून कृती आणि विचार हा संभाजी ब्रिगेडचं ब्रीद वाक्य आहे. संभाजी ब्रिगेड महापुरुषांचा अपमान या मातीमध्ये खपून घेणार नाही. या महाराष्ट्रामध्ये आम्ही असल्या माणसाची प्रवृत्ती चालू देणार, आम्ही मुळासकट खोड उपटून काढल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जो कोणी मनुवादी आहे, जो कोणी भिडेचा किडा आहे, ज्याच्या डोक्यात आर एस एसचं वटवागुळ घोंगावतंय, त्याला इशारा या व्हिडिओच्या माध्यमातून असली पेजन तुमची थेर तात्काळ बंद करायची आहेत. जर का दादा चुकून माकून हातामध्ये आमच्या सापडला तर लक्षात ठेव, उलटा करून जसं बकर सोलत्यात ना तसा सोलून टाकू, एवढं लक्षात ठेवायचंय कायमस्वरूपी. विनाकारण आमची तळपायाची आग मस्तकात जाऊ नका, आधीच आमची माती भडकलेली आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा छावा या महाराष्ट्रामध्ये प्रदेश प्रदर्शित झालेला आहे. पुन्हा एकदा आमचं रक्त असं सळसळ करायला लागलंय, उफाळून आलेलं आहे. या मराठ्यांचा इतिहास या मातीमध्ये विसरता कामा नये. मराठे आगे तर कसा मुघल थरथर कापायचे, तसे हे मनुवादी किडे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये थरथर कापल्याशिवाय राहणार नाही. आम्ही यांना सोळ की पोळ करून टाकू, एवढं मात्र नक्की. आणि बांधवांनो, ज्यांना ज्यांना कुणाला विनंती आहे, ज्यांना ज्यांना कुणाला हे निदर्शनात असले प्रकार येतील त्यांनी ताबडतोब कुणाचीही वाट न पाहता तात्काळ यांच्यावरती कारवाई करावी, अशी सुद्धा विनंती आहे. संभाजी ब्रिगेड करेल करेल किंवा अजून कुठले बहुजनवादी पक्ष करतील, वाट बघू वाट बघू नका. तुम्ही सुद्धा या महाराष्ट्रातील कणखर मावळे आहात, शिवप्रेमी आहात, शंभूप्रेमी आहात, बाबासाहेबांचे अनुयायी आहात. आता इथून पुढच्या काळामध्ये असला प्रकार आपण खपवून घ्यायचा नाही. हे जे काही साडेतीन टक्के आता शिल्लक आहेत, शत्रू आपल्याला समजलेला आहे. कोण आहे कोण आहे आपला विरोधक, कोण आहे आपला शत्रू हे आता लपून राहिलेलं नाही.
तुम्हाला परखडपणे या पेजच्या माध्यमातून सांगतो, व्हिडिओच्या माध्यमातून, की आत्ता आम्ही वाचतो, लिहितो, आम्हाला आमचा इतिहास समजतोय, काय खरंय काय खोटं आहे आम्ही तपासून पाहतो. आमच्या धडावर आमचं डोकं आहे आणि आमच्या डोक्यात आमचा मेंदू आहे. आमच्या सत्सत विवेक बुद्धीनं आम्ही विचार करतोय. आता आम्हाला कुणाचीही गरज नाही. कुणी आम्हाला इतिहास खोटा सांगायचा नाही. खोटा इतिहास आता चालणार नाही. इतिहास घडवला मावळ्यांनी, लिहिला मात्र मनुवादी कावळ्यांनी, म्हणून तो आपल्या सोयीनं लिहिलाय आणि आमच्या महापुरुषांची अवहेलना केली, विटंबना केली, अपमान केलाय. संभाजीराजे चारित्र्यहीन आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. संभाजीराजे नाटकामधून वेगळ्या अंगानं मांडण्याचा प्रयत्न केला. दारुड्याची भूमिका छत्रपती संभाजीराजांनी निभवली आणि कसे ते स्त्री लंपट होते असा दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आमचा शूरवीर राजा ज्यानं आतापर्यंत एवढ्या लढाया लढल्या आणि एकही लढाई तो हरलेला नाही. छत्रपती संभाजी महाराज एकही लढाई हरलेले नाहीत. आठ का नऊ दहा भाषामध्ये पारंगत असलेला, संस्कृत उच्च विभूषित असलेला संस्कृत भाषा छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी लिहिलेला ग्रंथ आहे. असा सगळ्या ह्याच्यामध्ये पारंगत असणारा राजाची अवहेलना याच मनुवादी किड्यांनी केलेली आहे. म्हणून हे सडक्या मेंदूचे हे यांची डोके भ्रमित झालेले आहे. त्यांना काय करतात आहे, बदनाम करण्याचं षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये आखलं जात आहे. म्हणून अशांना आपण वेळीच ओळखलं पाहिजे. गव्हातनं खडे ज्या पद्धतीनं बाजूला केले जातात तसं यांना आपल्याला करावं लागेल. येणारा काळ यांच्यासाठी गर्दन काळ ठरणार आहे एवढं मात्र नक्की. म्हणून अशा हरामखोरांना वेळीच ओळखलं पाहिजे आणि वेळीच यांना ठेचलं पाहिजे. तुम्ही सुद्धा माझ्या मताशी जर सहमत असाल तर यामध्ये व्हिडिओमध्ये आपलं कमेंट करायला विसरू नका. काय केलं पाहिजे आणि कसं ठेचलं पाहिजे आपलं मत सुद्धा मांडायला विसरू नका. आणि बांधवांनो, या पेजवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर Avinash Mohite Official या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण येणाऱ्या काळामध्ये अशाच लोकांना धडा आपल्याला शिकवायचा आहे. फक्त तुम्ही सोबत राहा एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम बांधवांनो.